नमस्कार. कालचा माझा म्हणजे प्रा फाउंडेशनच्या मुलांनी रंगवलेल्या पणत्यांचा व्हिडिओ बघून मला एक फोन आला. फोन धुळ्याहून होता. त्यांचं असं म्हणणं होतं की मॅडम, मला सगळ्या पणत्या घ्यायला आवडेल. त्याचं कारण विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की त्यांच्या काळात काहीतरी डिप्रेशन आलं होतं आणि मग त्याच्यातनं ते निघाले, तर त्यांना असं वाटलं की आपण आपल्याला पुनर्जन्म मिळालेला आहे. तर या मुलांकडे बघितल्यावर त्यांना असं वाटलं की ही मुलं जर आनंदानं जगू शकतात तर मला डिप्रेशन येण्याचं काय कारण. अर्थात त्यांचा सदहेतू होता हा त्याच्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असं मला वाटतं. पण मला असेही फोन आले की काय मॅडम, खरंच ही विशेष मुलं या पणत्या करू शकतात का? याचं उत्तर जाणून घ्यायचं तर असेल तर खरं तर तुम्ही सेंटरला व्हिजिट करायला पाहिजे, हे एक. आणि दुसरं, मी तुम्हाला प्रत्यक्षाचे व्हिडिओ दाखवू शकते. ही मुलं कदाचित त्यांना सगळ्या गोष्टी जमणार नाही, पण त्यांच्या योग्यतेनुसार, त्यांच्या कुवतीनुसार ती ती कामं करत असतात. आता दुकानामध्ये सहज पणत्या दिसतात तर लोकांना असं वाटतं की येतच तसं, म्हणजे झाडाला फळच तसं येतं आणि आपण सहज पोटात जातं आणि खातो. तसं नाहीये. पण त्या येतात, त्या सॉर्टिंग कराव्या लागतात, त्याचं प्रायमर होतं, त्या वाळवाव्या लागतात, एकसारख्या सिंक्रो कराव्या लागतात, मग कलर कराव्या लागतात, मग फिनिशिंग करावं लागतं, मग पॅकिंग होतं, डिस्पॅचिंग होतं, अशा अनंत प्रोसेसमधनं जावं लागतं आणि तेव्हा कुठे एक पणती तयार होते. तर ही सगळी प्रोसेस करताना आमच्या मुलांना म्हणजे आमच्या विशेष मुलांना ज्याला जे जे करता येतं ते ते तो करतो. अर्थात त्यांना हेल्पिंग हँड आमच्यासारख्यांचा असावाच लागतो, म्हणजे माझा माझा सगळा स्टाफ ही मेहनत करत असतो. पण तुमच्या लक्षात आलं का, ही मुलं तुमच्या लेखी कदाचित हे काम सगळं करत नाही, पण मी असं म्हणते की ही मुलं नक्कीच करतायत, पण त्यांच्याकडून काम करून घेणं हा सगळ्यात मोठा टास्क आहे. म्हणजे पणत्या रंगवायला कदाचित तुम्हाला दोन सेकंद लागत असेल तर माझ्या मुलांना पंधरा मिनिटं लागेल, पण पंधरा मिनिटं लागण्यासाठी किमान दोन महिने त्यांच्यावर मला प्रक्रिया करावी लागते, तेव्हा कुठे पंधरा मिनिटात त्यांना एक पणती जमते. तर अशा सगळ्या प्रोसेसमधनं जातो. मग काही लोक असंही म्हणतात की चायना मिरच्या खूप मिळतात की बाजारात खूप मिळतात की कमी पैशात मिळतात की ॲमेझॉनवर तर आणखीन छान छान मिळतं. नक्की मिळतं, नक्की मिळतं, तुम्हाला जसं हवं तसं मिळतं, तुमच्या किमतीत मिळतं. पण मला असं वाटतं त्या पणत्यांमध्ये किंवा त्या वस्तूमध्ये तो भाव नसतो. माझी मुलं हे खूप मनापासून करतात, कारण बिचारांना माहीत पण नाही की आपण कशासाठी करतो, याचं काय होणार आहे, याचे पैसे मिळतात का, त्या पैशाचं काय करावं लागतं. इतका निस्वार्थ भाव त्यांच्या या करण्यामध्ये असतो. अर्थात या पणत्या घ्यायच्या की नाही कॉल तुमचा आहे, पण अशी वेगवेगळी प्रश्न तुम्हाला पडले होते म्हणून त्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी हा खास व्हिडिओ केला आहे. तर तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांसाठी मी तर कायमच सज्ज आहे, पण प्रत्यक्षात एक काम बघायला खरं तर तुम्ही सेंटरला यावं आणि ही मुलं काय काय करू शकतात ते तुम्ही बघावं. म्हणजे नुसत्या पणत्याच नाही, दिवाळी आली म्हणून मी पणत्या सांगते, पण प्रा फाउंडेशनमध्ये आमची मुलं म्हणजे ही सगळी विशेष मुलं कापूरसुद्धा उत्तम तयार करतात. आमच्याकडे कापराचं मशीन आहे. त्यानंतर पडद्यांचे जे कॅटलॉग्स असतात त्याच्यापासून अनंत वस्तू म्हणजे बॅग्स आहेत, ऑर्गनायझर आहे, ड्रा काय ड्रायक्लीन बॅग आहे, पाउचेस आहे, अशाही खूप वस्तू होतात. शिवाय फुलांचे बुकेसुद्धा. तुम्हाला लक्षात आलं का, या मुलांकडून काहीतरी करवून घेणं म्हणजे यांना पैशाचा स्रोत समजवणं किंवा त्यांच्या माध्यमातून पैसा कमवणं हे नाही, तर त्यांना बिझी ठेवणं हा सगळ्यात मोठा टास्क आहे. जर ही मुलं बिझी नसली, यांच्या मेंदूला काही चालना नसेल, तर हे हायपर होण्याचे चान्सेसच खूप जास्ती असतात. आणि असं जेव्हा मला लोकं भेटतात तेव्हा अगदी मोघम पणाने सांगतात, नाही नाही ही मुलं अशी असली तरी त्यांच्यामध्ये एक वेगळं काहीतरी स्किल असतं बरं का. असतंच असं नाही, असण्यासाठी ते डेव्हलप करावं लागतं. त्यासाठी खूप कसोशीनं आणि सातत्यानं प्रयत्न करावे लागतात, जे प्रा फाउंडेशन करत आहेत. तुम्ही माझे जर बाकीचे व्हिडिओ पाहिले असेल तर प्रा फाउंडेशनमध्ये या मुलांना जेवढं फ्रीडम मिळतं, जेवढं स्वातंत्र्य मिळतं, ते कदाचितच कुठे मिळत असेल. आजसुद्धा मी अशा माझ्या सेंटरच्या मागे, जिथे झेंडूची खरं तर बाग आहे, त्या बागेत बसले, तुम्हाला झेंडू दिसत नाही आहे, पण अशा सगळ्या निसर्गाच्या सुंदर वातावरणात आमची मुलं काम करतात, त्यामुळे त्यांच्या काम करण्याचा ओघ दुपटीनं वाढलेला सुद्धा आहे. हे मी खरं तर सांगणारच आहे, म्हणजे चांगलं चांगलं तर मी सांगेनच, पण चांगलं का वाईट याची पडताळणी करायला, शहानिशा करायला खरं तर तुम्ही एकदा इथे व्हिजिट करावं. खूप जवळ आहे पुण्यापासनं सासवड, म्हणजे एक तासाचं अंतर, आणि तिथून फक्त सोळा किलोमीटरवर हरगुडे नावाचं गाव आहे, जे निसर्गानं वेढलेलं आहे, सुंदर ओढ्यांना वेढलेलं आहे, जिथे प्राणी पक्षी मुबलक आहे. सूर्य जिथे आमच्या घरात दिसत नाही तिथे आमच्या मुलांना नजर म्हणजे झोपेतनं उठलं आणि नजर फिरवली की सूर्याचं दर्शन होतं. तर अशा सुंदर ठिकाणी ही मुलं काम करत आहेत. तर मला असं वाटतं इतक्या सुंदर औरामध्ये आणि या निष्पाप मुलांच्या मना मनामध्ये कुठलंही कपट नसणारी एखादी वस्तू होणं ही मला असं वाटतं ही देवात जमा आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की देवाच्या चरणी अर्पण केलेली आहे. अर्थात हा भाव माझा आहे, हा भाव तुमचा असावा की नाही मला माहिती नाही, पण हा भाव असायला हरकत नाही आहे. म्हणून या मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप म्हणून, त्यांनी केलेल्या कष्टाचं चीज म्हणून तुम्ही यांच्या पणत्या किंवा या वस्तू घ्यावा असं मला वाटतं. मागणी किंवा आग्रह नाही, हा तुमच्या मनाचा भाग आहे. पण तुमचे असे काही प्रश्न असेल, तुम्हाला काही अडत असेल, काही विचार येत असतील आणि कदाचित त्या प्रश्नांची उत्तरं मिळत नसेल तर नक्की मला लिहून पाठवा किंवा सांगा, त्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी बसली आहे. पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी प्रा फाउंडेशनच्या निसर्गातल्या सेंटरला एकदा व्हिजिट करा. आम्ही तुमची वाट पाहतोय.